नमस्ते मित्रांनो, पहिला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि आता दुसरा महाराजांचे गडदुर्ग याच्या दुसऱ्या भागामध्ये आपण काही अप्रकाशित नोंदींची माहिती घेऊयात. आज आपण pratapgad विषयीची माहिती घेऊयात. pratapgad विषयी काही इंटरेस्टिंग आणि अप्रकाशित नोंदी मला pune पुरालेखागारामध्ये जे मोडी दफ्तर आहे peshwयांचं त्याच्यामध्ये पाहायला मिळाल्या. तर यातल्या काही नोंदींची आपण आज इथे माहिती घेऊयात. अफजल खानला मारल्यानंतर सुमारे शंभर वर्षांनंतरही अफजल खानाची कबर कुठल्या स्वरूपात होती याची नोंद ज्या कागदात आहे तो कागद मला पाहायला मिळाला आणि तो म्हणजे स सतराशे सदुसष्ट सालचा हा कागद आहे. त्याच्यामध्ये किल्ल्यावर कोणकोणत्या ठिकाणी पहारे लावले जात होते किंवा चौक्या होत्या याची एक यादी आहे. तर त्या यादीमध्ये बालेकिल्ल्यामध्ये कुठली ठिकाणं आहेत आणि पडकोटात म्हणजे किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला कोणती ठिकाणं आहेत याचा याची विस्तृत एक यादी मला पाहायला मिळाली. त्याच्यामध्ये बरेच काही अनेक नवीन बुरुजांची नावही पाहायला मिळाली. जसं की चिलखत बुरुज आपल्याला माहिती आहे, पण वरती किल्ल्यावर जे तळ आहे त्याच्या शेजारी जो बुरुज आहे त्याचं नाव तळ्याचा बुरुज असं येतं. त्यानंतर एका किल्ल्याचं नाव दाभोळ बुरुज, बहुधा दाभोळ ज्या बाजूला आहे किल्ल्याच्या त्या बाजूच्या बुरुजाला दाभोळ बुरुज म्हटलं जात असावं. त्यानंतर कोकण दिंडी पश्चिमेकडची म्हणजे पश्चिमेकडचा जो दिंडी दरवाजा आहे त्याचं त्याचा उल्लेख कोकण दिंडी असा येतो. तर अशा अनेक नवीन माहिती मोडी कागदपत्रांमधून मिळाली. आणि त्याचबरोबर पडकोटात म्हणजे किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला अफजल खानाच्या कबरीचा उल्लेख अब्दल चौथरा, I repeat Abdal चौथरा, चौथरा म्हणजे ओटा एवढाच येतो, बाकी त्याच्या मागे पुढे काही लागलेलं नाहीये. याचा अर्थ काय होतो ही अत्यंत महत्त्वाची नोंद आहे की अफजल खानला मारल्यानंतर सुमारे शंभर वर्षांनंतर सुद्धा त्याच्या कबरीचा उल्लेख अब्दल चौथरा इतकाच येतो, त्या पलीकडे येत नाही. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखं आहे. इथे बाकी काही येत नाही, म्हणजे पुढे ती काही मशीद होती किंवा दर्गा होता असा काही उल्लेख येत नाही. कारण मी देवगिरीचं पुस्तक मी स्वतः लिहिलंय, तर देवगिरीवर जे पीर किंवा दर्गे होते त्यांचा उल्लेख पीर दर्गा असा येतो, पण अफजल खानाच्या संदर्भात असा कुठलाही उल्लेख येत नाही. अब्दल चौथरा, आता अब्दल आणि अफजल हे दोन शब्द वेगळे आहेत, त्यामुळे तुमचा असा म्हणजे काही जणांना असा प्रश्न पडेल मग हा नक्की अफजल खानाच्या चौथऱ्या संदर्भातच आहे का, तर त्याचं पण आपल्याकडे उत्तर आहे.
अब्दल चौथरा आणि अब्दल बुरुज, ज्याला आता आपण अफजल बुरुज म्हणतो, त्याचा उल्लेख अब्दल बुरुज असा येतो. शिवाय अफजल खानाचा जो पोवाडा आहे अज्ञानदासाचा, त्याच्यामध्ये pratapgad चा पोवाडा, त्याच्यामध्ये अब्दल खा अफजल खानाचा उल्लेख अब्दला खान असा येतो. सोळाशे पंच्याहत्तरचं एक शिवकाळातलं पत्र आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अफज अफजल खानाचा उल्लेख अब्दला खान किंवा अब्दुल्ला खान असा दोन्ही प्रकारे येतो. सो तो ती जी नोंद आहे ती अफजल खानाच्या कबरीविषयीचीच आहे. त्यामुळे ही एक अत्यंत महत्त्वाची नोंद आहे की शंभर वर्ष अफजल खानाला मारल्यानंतर शंभर वर्षानंतरही त्याची कबर फक्त ओट्याच्या स्वरूपात होती. ओके, तर ही एक अत्यंत महत्त्वाची नोंद.
Garware car paint protection film, जो बचाए आपकी कार को यूवी रेज, एसिड रेन या बर्ड ड्रॉपिंग से और रखे आपकी कार को नई की नई।
दुसरी एक मी पहिल्या भागामध्ये म्हटलं तसं की जरी कागद नंतरच्या कालखंडातले असले किंवा नोंदी तरी त्या शिवकाळाशी कनेक्ट कशा होतात ते आपण आत्ता पाहिलेलं आहे. आता दुसरी अत्यंत महत्त्वाची नोंद सांगतो, दॅट म्हणजे जेव्हा मी ती नोंद वाचली सो मी पण सरप्राईज होतो आणि मला पण खूप आनंद झाला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाशी कनेक्ट होतोय कागदपत्रांमधून, त्या गोष्टी डोळ्यासमोर उभ्या राहत होत्या. इसवी सन सतराशे पासष्ट सहासष्टमध्ये pratapgad वरती एक बालेकिल्ल्यावर एक कोठी बांधण्यात आली. कोठी म्हणजे कोठीघर, अंबरखाना, मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ही कोठी नव्यानं बांधण्यात आली. तर ही कोठी कुठे बांधली त्याची एक नोंद फार इंटरेस्टिंग आहे ती, आणि ती बांधण्यासाठी काय काय जिन्नस वगैरे वापरले याचे खर्चाचं विस्तृत कागद मला पाहायला मिळालं. ही कोठी ज्या ठिकाणी बांधली ते ठिकाण म्हणजे तिथे स्पष्ट लिहिले, बालेकिल्ल्यावर जुन्या राजवाडियाचे जोते आहे त्यावर ही कोठी बांधली. जुना राजवाडा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला राजवाडा. कारण वास्तू जीर्ण झाली की म्हणजे तुम्ही कुठल्याही किल्ल्यांवरचे जर कागद बघितले किंवा आता माझ्या पुस्तकात त्याचा हे येईलच उल्लेख, तर जुन्या वास्तू कालौघात पडल्या जात असत त्या त्याच ठिकाणी नव्यानं बांधल्या जात असत किंवा आता राजवाडा वगैरे का दुसऱ्या ठिकाणी पण नव्यानं बांधला जात असे, असे अनेक कागद मी पाहिलेले आहेत. सो जुन्या वास्तूंविषयी तर ही जी काही कोठी आहे ही जुन्या राजवाड्याच्या जोत्यावर बांधलेली आहे, म्हणजे शिवकाळात जो राजवाडा होता त्याच्यावर ही कोठी बांधली गेली. आता या कोठीचं माप वगैरे डिटेलमध्ये मला पाहायला मिळालं, त्याच्यावरून एक अंदाज बांधता येतो की हा जो वाडा म्हणजे त्या जोत्याचा म्हणजे मूळ वाडा जो असेल जुना राजवाडा त्याची लांबी रुंदी काय असेल याचा मात्र अंदाज घेता येईल. याविषयी विस्तृत मी माझ्या पुस्तकात लिहिलंच. तर मी पुन्हा तेच सांगतो की शिवकाळाशी जे कनेक्ट होतं ते अशा पद्धतीनं. आणि अजून एक इंटरेस्टिंग नोंद याच बाबतीत की ही कोठी बांधताना त्यांनी काय केलं तर एक स्पष्ट नोंद आहे की जे चुन्याचा जो मसाला होता, म्हणजे कोठी बांधताना आता आपण बांधकाम करताना सिमेंट वापरतो, त्या काळातलं सिमेंट म्हणजे काय, तर चुनखडीचा चुना तयार करणे आणि त्याच्यामध्ये काही मिक्सचर घालणे, जसं की गुगुळ आहे, हिरडे आहे, जवस आहे, ठीक आहे, हे पदार्थ मिक्सचर म्हणून वापरले जात असत, त्याला चुन्याचा मसाला असं म्हणतात. तर हा चुना कुठला वापरला आहे, तर त्यामध्ये एक स्पष्ट नोंद आहे, कैलासवासी shivaji maharaj यांचे वेळेचा चुना गडावर शिलकेस आहे, तो घेतला आणि त्यामध्ये हा चुन्याचा मसाला घातला आणि वापरला. Can you imagine this, की या लोकांना ही गोष्ट माहीत होती की शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळपास सत्तर ऐंशी वर्षांनंतरही त्या काळातल्या वस्तू किल्ल्यावर शिल्लक होत्या आणि हे या लोकांना माहिती आहे की या शिवाजी महाराजांच्या काळातला चुना, तर हा चुना वापरला गेला. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जरी अठराव्या शतकातले कागद असले तरीसुद्धा ते शिवकाळाशी कसे कनेक्ट होतात, तर ते अशा पद्धतीने होतात. प्रतापगडविषयी अशाच काही अनेक इंटरेस्टिंग नोंदी आहेत. आज इथे आपण थोडक्यात त्याविषयी बोललो. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल असा मला विश्वास आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा Maratha History चॅनलचे पण मी स्वतः माझ्याकडून आभार मानतो सगळ्या टीमचे, आणि Maratha History चॅनलतर्फे सर्व प्रेक्षकांचेही आभार मानतो. धन्यवाद.